लय उशीर झाला इकडे आता. अय पूजा, त्याच्यावर काय पण काय जायचं काय करते रे?
काय नाही, आवरत होते, बोला ना.
मी जरा गावात जाणार, रानात जायचं, आवरे जरा पटापटा.
बरं बरं, या लवकर मग तुम्ही.
अय अय अरे माणसं बिनसं बघ की जरा. हा
अहो तुमच्याकडेच काम होतं दाजी.
काय काम होतं? निघाला इकडे तोंडवर करून मला काम होतं.
ती हेडफोनच्या नादात लक्षातच नाही आलं.
काय चाललं, काय असतं नेमकं तुझं?
अहो काय नाही, थोडं काम होतं तुमच्याकडं.
मी इकडे कुठं
अहो तुमच्याकडे आलं तर मला वाटलं तिकडे गोठ्यात काय नो,
नाही अजून. तू लग्नाचं वय नाही झालं, तू अंड्यातच आहे अजून. तुझ्यासाठी पोरगी नाही बघितली मी.
आणि तुम्हाला बघायची गरज पण नाही लागणार.
म्हणजे
मी काय म्हणतोय ऐका, ते
थांब थांबतो थांबतो याकडे बघू त्या नेमकं चाललेलं काय तू.
काय म्हणजे
हा अरे काय हेडफोन काय ते तू तयार चाललेला का?
बरं अहो बघतो, पण मी काय म्हणतोय ऐका की दाजी,
काम बघ जरा, काम बघ. तुझं ऐकण्यासारखंच काय रे?
तुम्ही नीट बोलायत का नाही सकाळ सकाळ?
हा बोल चल.
ते फिरायला जायचं होतं, फिरायला जायचं होतं.
हा तू दुखायचं नीट झालं का? फिरायला जायचं होतं. हा
झालंय की फिरायला जायला काय दुखणं लागतं का? पैसे लागत आहेत.
हे काय पैशात झाडे का? हा
अहो पैसेच नाही, ती लिंबात झाड आहे, ती पण वाळून गेले तुमच्या कटकट ऐकून रोजची.
अरे घरच्या इथं कामासाठी पाठवला नुसतं माझ्या बोकांडी येऊन बसला इथं. काय ना काय सारखं तुझ्या लपडे आहेतच.
काय लपड आहे आता?
मग सारखे पैशाची काय गरज लागते रे तुला?
आता चालल्या तुमच्या गावातली पोरं फिराय, मग नको त्यांच्यावर जायला. तुमचाच तेवढा अभिमान वाढेल ना माझा मेव नाही म्हणून.
काय नाही मेवना बेवना, मला लय बुडील तो आधीच.
काय बुडवलंय?
मग सा
काय नाही बुडवलं फिडवलं, पैसे द्या मला पाच हजार रुपये.
मी तेच म्हणलं हे पैशात झाडे का, मलाच कळणार, मला त्याच्याकडेच बघावं लागेल आता.
त्याकडे नका बघू, तुम्ही पैसे देणार का नाही?
मग ए पैसे बिशे तसलं काय नाही माझ्याकडे, तू इथं जा बरं निघून इथून.
निघून जा म्हणजे उपकार केल्यासारखं बोलू नका बरं का तुम्ही.
मग
काम करतोय मी इथं.
काय केलं तू? काय काय काम केलं रे माझ्या इथं?
काय केलं म्हणजे सगळं केलंय मी.
ते काय हेडफोन, काय ते मोठा मोबाईल, तू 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 त्याच्या बाहेरच येत नाही अजून.
त्याचं काय काढता तुम्ही हेडफोनचं?
जरा मोठा हो जरा, माणसात ये जरा,
मग काय जनावरांचं होय
जरा नीट बोलावं जरा.
मग तुम्ही नीट बोला ना, सकाळ सकाळ काय कटकट लावली नाही म्हणजे.
बरं पैशाचा विषय काय नाही माझ्याकडे.
तर तुमच्या गावातले मित्र झालेत माझे ना, आता ते गोव्याला चालल्यात, मला जायची त्यांच्या बरोबर.
नाही जरा कामाचे मित्र बघत जावा, जिथं नाही तिथं बरे मित्र होते तुझे लवकर रे.
कामाचेच आहेत ते सगळे, तुम्ही नाही येत ना मला माहिती, तुम्ही तसं कामाला येत. पैसे द्या.
नाही गावातले टोळके असेल ना तुझे चौकात बसणारे, दुसरं काय नाही. तुला काय केलं तू आतापर्यंत?
तुम्ही असं काय बोलताय सकाळ सकाळ, तुम्हाला कळतंय का डोकं फेक आहे का?
डोकं असले तुझ्या तुझ्या बहिणीशी लग्न केलंय का तवा?
मग द्या पैसे द्या, ते नका लग्नाचं काढ.
पैसे नाहीत माझ्याकडे.
मला जायची बरं का, तुम्हाला आधीच सांगतोय.
तू काय उपकार केला नको बोलू माझ्यावर. माझ्याकडे काय पैसे नाहीत, जा कामाधंदे कर, मग काय पैसे तिकडे जा फिरायला.
पैसे नाहीत पैसे नाहीत करतात, कांद्याचं ते एवढं लिंबाच पैसे झाले, त्याच काय केलं?
तू कोण रे विचारणार मला? हा माझा वावर आहे, माझं घर आहे, मी काही पण करीन रे. हा तू माझ्या इथं राहिला, मी तुझ्या घरी नाही तवा राहायला.
एवढं काय झालं? तुम्ही तसलं उपकार केल्यासारखं बोलू नका. राहिला म्हणजे काम करतोय मी तर फुकट राहतोय का?
आणि मग काय चाललंय तू पैशाचं? मी मी नाही म्हणलं ना माझ्याकडे पैसे नाही तर तुला काय करायचं ते कर.
मला पाहिजे मी एवढे दिवस काम केलं, द्या मला पैसे मग.
पाहिजे कसलं काम केलं रे तू? काय काम करतो? खायचं इथं खातो आणि जातो गावात निघून म्हणून काम केलंय. तू जरा समजून सांगते का त्याला?
अहो काय झालं पण, काय झालं रे?
मला फिरायला जायची गावातल्या पोरांबरोबर गोव्याला आणि पैसे देत नाही त्यांना सांग.
जा ना मग, द्या ना पैसे त्याला.
हे काय पैशात झाड आहे काय इथं तवा द्या लगेच. तू बी आले लगेच मला लागली बोलायला.
अहो तो एवढा काम करतो. हा
काय अ, ब- हा तो- तुम्ही दोघं पण हा, काय काम करतो देऊ?
मग एवढं कोण करतं गुरांचं शेतातलं?
हा किती कि- किती दिवस केलं ते काम? अरे काय इथं का दोन चार गुरं लागले सांगायला?
किती दिवस पण करतो ना, करतो ते महत्वाचे, द्या त्याला पैसे.
काय करतो? ऐ, पैसे वैसे नाही तर तुला तुला एकदा सांगितलं कळतं का?
पैसे नाहीत माझी.
पैसे नाही तर तुला इथं राहायचं.
बोट नका करू तसलं.
ऐ त्याला हाकलून लाव इथून इथं.
इथं राहायचं असेल म्हणजे
मग हे असलं बोलणं मी नाही ऐकून घेणार
मग काय बोलला तू? पैसेच मागितले ना त्याने.
ना. पैसे नाहीत ना मग माझ्याकडे. तुला द्यायचे तू दे, काय द्यायचे ते इकून.
बरं मी देते मग.
अय पैसे वैसे नाहीत म्हणून तुला सांगितलं कळतं का एकदा?
अहो जाऊ दे की, मित्रांसोबत आल्यापासून कुठे गेलाय तो?
मला मला काय बाकीच माहित नाही तायडे, मला पैसे पाहिजे संध्याकाळी.
हा देते भाऊ, जातो.
नाही काम टायमाला बरं नाही मी एवढं काम करतो म्हणून.
मग करत नाही का तो काम?
तू त्याच्या बाजूने गोड बरं का, आधीच सांगतोय.
मग बाजू नाही, आता जे खरं तेच बोलते ना मी. नाही करत का तो काम?
काय मग तू जास्त बोलू नको बरं का. तुला सांगित तुला सांगितलं कळतं का एकदा?
काय जास्त बोल नको. त्याने किती त्याने आतापर्यंत माझ्याकडे काहीच मागितलं नाही, त्याला पैसे द्या, ये- ये- जाऊन येऊ दे त्याला फिरायला.
तू त्याची लय बाजू ओढू नको बरं. तुला काय काम करतो रे ते तवा लागले मला सांगाय तू.
वा काय काम करतो, सगळं गुरांचं शेतातलं मळ्यातलं सगळं तोच करतो. हा जेवायला बसलं तरी तुम्हाला पा अं, पाणी आणून देतो तांब्याभर. हा तरी म्हणता काय काम तुमच्या हाताखाली म्हणून का नोकर समजता काय त्याला?
आणि त्यो हे काय काम झाले काय तवा लाग
मग काय मग ते लहान पोरांसारखं हे कर ते कर सारखं त्याला दमदाटी दाखवता.
काय काय मरतोय काय तवा काम केल्यावर मग?
मरतोय का मग? माझ्या भावाला अजिबात बोलायचं नाही, सांगून ठेवते तुम्हाला.
अय जरा नीट बोल.
काय नीट बोल,
तो एकदा आपल्या घरी राहिला, मी त्याच्या घरी नाही राहिला तवा त्याचं ऐकून घ्यायला.
मग आपल्या घर राहतोय का मग उपकार करतोय काय?
तू नीट बोल ना जरा, नीट बोल ना एक.
तुम्हाला सांगते, मला मारायचं नाही सांगते तुम्हाला.
तू अजून पण नीट बोल.
काय नीट बोल, मग त्याला कस काय म्हणताय तुम्ही?
तुला कळतं का सांगितलं तुला?
आ तुम्ही सोडा बरं का, मी सांगते
तुझ्या भावाने भावाने मा खाल्लं. जा कुणाला सांगायचं त्याला सांग निघ.
तुमच्या आईलाच जाऊन सांगते मी आता, थांब.
ते आईकडे बघतो काय रे तू नाटक हा?
आता त्यांना काय समजून ठेवा बरं तुम्ही,
अरे
अ- अ- काय भानगड आहे? जरा थिरपाना घ्या. काय होतंय र?
विचारा त्यांनाच.
अय तू अजून पण नीट बोल, काय बोलायचं कळत नाही.
त्या बा
अगो काय होतंय नेमकं? का बरं?
अरे ह्याच्या भावाला फिरायला जायचं आणि मला पैसे मागते हाय तर का इथं काय पैसा झाड लागलं का रे आपल्या घरी?
मग त्याला पैसे दिले ना काय होतंय?
अगो बाया, पैसे दिले आणि काय होतं म्हणजे पैसे द्यायसाठी आणला काय त्याला इथं?
मग काम करत नाही काय तो?
तर त्याला सांभाळायला म्हणजे तिथं तसाच बसतोय रेडा म्हणून इकडं त्याला बाजवायचा जिजवायचा नीट नीट का, आणि दरगडीला कशाचे पैसे द्यायचे का?
आणि हिच्याची बाजू किती दरवेळेस.
काय बाजून आता तू
अजिबात नाही जमायचं पैसे फिशे अजिबात नाही, नाही जमणार.
कस काय नाही जमायचं?
तुला राहायचं तू पण तू पण निघ तिकडं.
त्याला
काय नाही,
मग
खायला पियाला लाथा कपडा दुनियादारी साळ तिथं तसाच उंडा उचला राहिलाय. तुझी माझी करतो रोज बापाच्या घरी बांधून आणलाय, मग इथं आलाय आणि इथं का लावते का आणि त्याला पैसे यायला नोदाळायला.
आणि किती पैसे उधळले त्यांनी?
आणि मग आता तू आज लागली त्याला दो- पोरांच्या बरं तिकडं गावाला काढाय आणि पैसे द्यायला म्हणल्यावर फिराय काय थोडं लागतात काय?
कामात टायमाला बरीच नाही म्हणे मी काम करतो म्हणून हे.
मग करतो तो काम. आज एकदा म्हणलं नाही फिरायला जायचं की तुमच्या दोघांना खपायला लागलं ते.
अरे हे काय
नाही जमायचं, फिरायसाठी नाही आणलेला.
टुकार होईन ती
ते
मग काय इथं
फिरायला.
अ- अजून पण नीट बोल का, आ- आईला नीट बोल.
यांना सांगा मला हात उचलू नका.
बरं थांब बाबा गाडीवर शिस्तीत घे.
मग त्याला त्याला नीट बोलता येते का नाही जरा दामानी?
अगं त्याला फिरायसाठी नाही आणलं इथं.
मग का नुसतं काम करायला आणलंय का?
मग ते कोण मोकळं त्याला?
ए ए, तू अजून पण आईला आईला नीट बोल बर का.
तुम्ही हात लावू नका, मी सांगते तुम्हाला. काय नीट नीटच बोलते ना मी.
थिरपणा घे बाबा, थांब जरा, ऐकून दे तिचं तरी काय आहे नेमकं.
हिचं हिचं काय ऐकायचं तेव्हा?
कशा करता तुझा भाव आणलाय तो? तिथं टुकारवाणी करतो म्हणून हिथं आणलाय वळण लावायला, आणि हिथं त्याला पैसे द्यायचे उधाळायला का म्हणा मित्र चालल्यात गावातली.
मग इथं त्याने काय टुकारगिरी केली का आता? नाही ना,
मग आता ते उद्या मोकळा सोड्या काय करीन, काय वाटे खाली?
काय नाही करीत तो.
नाही जमणार आम्ही नाही त्याच्यात.
नाही, हि- हिचा हिचा किती विश्वास त्याच्यावर?
हा
हा अरे
मग
नाही जमणार. त्यांनी घर सोड ना एकदा, तिथून सोड हिथं दिलाय ताब्यात. तुम्हाला नीट सांभाळायचं सांभाळा, नाही तर ते लोकांचं लेकरून येऊन घाला.
तू काय?
काय गरज नाही, पैसे नाही पैसे नाही.
अहो काय चाललंय तुमचं इथं?
का गो बाई तू का आली
ते तुमचा ऋषी कुठं गेला?
का?
अहो त्याने माझ्याकडून दोन महिने झाले पाच हजार रुपये दिले घेतले आता, आणि आज देतो आणि उद्या उद्या देतो.
ऐका ऐका बाई साहेब, बघा बघा भावाची करतो
मग कोणाला विचारून दिले तुम्ही?
कोणाला विचारून दिले म्हणजे?
अरे
बघ.
आता भीक मागितल्यावरती म्हणला घरी कोणीच नाही आणि मला लय अर्जंट लागतात, मी तुम्हाला चार दिवसामध्ये देतो म्हणला. म्हणल्यावरती दिलं बाई, आता तुमचा भाऊ आहे म्हणून दिलं मी. पण आज
आणि म्हणती म्हणती काय नाही माझ्या भावाने टुकारपणा केला. काय बाप राहिला ग टुकारपणाचा आता? लोकांचा एवढाला उचका केला, पाच पाच हजार कोणी द्यायचं?
ते तर म्हणलं घरात सांगितलंय म्हणून, म्हणजे तुम्हाला काही माहितीच नाही काय?
आपल्याला बाय माहिती. बघ आता हे तुझ्या भावाचं लपड ना, तपली तुम्ही मिटवायचं अजिबात.
तुम्ही दिले असते त्याने कशाला दुसऱ्याकडनं घेतले असते? बघा बरं आता.
आता पैशासाठी अगं त्याला उधाळाय आणलंय का काय? मा तर झाली
अहो त्याला लागत असं ना त्या.
हिला हिला अक्कल जरा कमी कर. ते अजून पण म्हणते तुम्ही दिले असते ते काय मागितले असते.
नाही बाई. इथं काय झाड लावायची का पैशाचं?
हा त्याला
पाच पाच हजार रुपये गडोगडीला द्यायला, तिच्या कोण पाच हजार आणलं कोण द्यायचं? तू अजून दी म्हणती
हो हे
घरगडी कोण आहे?
हा
कोण आहे घरगडी?
हिला
गडोगडीला म्हणा गडी कोण आहे?
हा
हो मी काय म्हणते माहिती का आत्या,
हा ऐका येतं का नीट? जरा नीट लक्ष देऊन ऐकत जा.
तिथं उद्या ना आता काय चाललंय
मी काय म्हणते ते ऐका पहिले. हे बघा तुमचं तिकडे काही का असाना, पण मला आहे ना संध्याकाळपर्यंत माझे पैसे द्या, मला लय ला- गरज आहे. माझ्या नवऱ्याला जर कळलं ना, माझा नवरा मला घरात नाही ठेवायचा.
हे बघ तो तुम्ही ठेवा आता काय कसं करत ते.
मी कस काय मिटू?
मग तू नाही, तुला वाटतं ना आपल्या घरी पैशाच झाडे नाही, त्याला पैसे द्या फिरायला लागत.
माझ्याकडे कुठं पैसे द्यायला?
त्याच्याकडे मोठा मोबाईल बघितला का? गळ्यात हेडफोन आहे दोन हजार रुपयाचं. हा तेवढं वर दिसत नाही तुला.
त्याला खायला पियाला लाथा कपडा दुनियादारी पाहुण्याचं लेकरू आल्या म्हणल्या मग घेऊन साखर खावा. अगं हे चाड्या मूड धरतय, मुळ धरा.
आणि माघारी आणि माघारी बोलायला घाबरत नाही, काही पण बोलत आहे मागापासून.
हा द्या ना, पण ते द्या दे तू.
हो भाऊ हे बघा तुम्ही तिकडे काही करा, मला माझे संध्याकाळ पैसे देऊन.
त्याची त्याची बहीण देईन ग आमची नाही ताकद इच्छा. एवढ्याला पैसे कुठून आणायचे आणि कशाने
मी
कुठून द्या
द्यायचं?
कुठून देऊ?
मग आता तू आताच म्हणत होती द्या पैसे, मग लोकांचं आणलेलं मी ठेवा आता तिकडं.
द्या तुम्ही आता ह्या वेळेस देऊन टाका, मी बघते त्याला.
इ- मी ते पैसे देईन पण याला इथं हाकलून लावा आधी. इथं घरी दिसला नाही पाहिजे संध्याकाळी तो. नाही तू पण जा त्याच्या बरं निघून.
बरं जाऊ दे, द्या तिचे पैसे.
त्याला आधी लावायचा. तुला शेवट सांगतो आता.
त्याला जाऊन दे, पण हेला कशाला लावतो?
हा मग तिच्याचं काय करायचं ते बघ.
हा
बघ करा ना तुमचं काय करायचं आता.
एवढा असतो वय ग कुठं अन्याय? हा
काय अन्याय आता, मला काय माहित त्यांनी पैसे घेतले.
तो तुझ्या भावाला घरात नाही सांगाव का आपल्या भावाला की मग घेऊन साखर का बाबा घरातले घरात सांगायला शिकवायचं. तिथं लेवणी नको इथं राडा करू. तुला तिथून इथं कशासाठी आणले? तिथं हे व्यवहार होता होता म्हणून इथं आणले ना. लोकांचे पैसे दोन रुपये लागले तर दहा रुपये घेतोय खर्चितोय. आई बापाला देतोय का मेळ लागून आणि कळून? आणि इथं बहिणीची तर आणलं तेच उद्योग करून ठेवला त्यांनी.
बरं जाऊ दे, मी बोलते त्याला.
हा बोलन ती मी ठेवली, आपली नाही राहिली बाई इच्छा. कुणाचं द्यावं कशाचे पैसे एवढं?
नका लय बोल बोलू आता तुम्ही, एवढंच एवढं करत्या.
हा तेवढंच काम आहे ना तुम्हाला. म्हणलं जमत ग राळ्याचं थाळ करायला. काय बाय तारा तिकडं पोरग रायना म्हणून नीटनीटक इकडं बहिणीकडं काढून दिले आणि बहीण कशी वळण लावते शिकती बाया. हा पाहुण्याचं लेकरू आहे, त्यांनी मग घेऊन साखर खावा ती पोरग खुशाला आज लोकांचे पैसे घेतोय पाच पाच हजार आणि हे करतोय खेळून. हं आला बाई.
का रे म्हातारे काय बडबड लावली?
काय नाही बाबा,
मग लय सकाळ सकाळ ह्याचं पैशाचं त्याचं गाडीत लय पैसे झाली काय?
नाही रे बाबा, माझ्याजवळ म्हाताऱ्या माणसाजवळ काय तर पैसा ना पाणी.
मग तीच म्हणलं लय म्हातारे.
हा हात पाय लुला आणि तोंड चुनचुन बोलू. आता कशाचा कुठून पैसा यायचा?
अरे चुनचुन नाही तू गप, तू लय माहिती आहे शनी.
हा मग अरे पण तू आई बाबा जिथून आला बहिणीची तर कशा करता रे? मला हेच उत्तर सांगून दे.
काय करता म्हणजे आलो हिंडायला.
आणि मग पैसे घडोघडीला लोकांचा उचका करून घेतो परत आणि म्हणतो मला तुमच्या गावातले मित्र चालल्यात माझी, त्याला मला जायची फिराय पैसे द्या. काय झाड लावायचं का रे इथं पैशाचं? हा
काय पण करा, काय काम करतोय फुकट नाही करीत म्हातारे.
हा काम करतोय
तुझ्या सारखं तर नाही नुसतं बसून राहत.
आणि मग काय करणार? कराय टायमाला काम केलंय, बसून नाही राहत मग तुला बसून आणि खाशीन.
हम्म केलंय केलंय काय केलंय तवा.
हा अरे माझी नातोंड परतोंड करायचं की तर मी बसून खाते त्यांच्या जीवावर. अरे काय विचार करून बोलत जावा, असंच नाही राहायचा भांडा गोरा.
बरं ते जाऊ दे. अरे म्हातारे मी काय म्हणतोय तुला, ते जाऊ दे चेष्टाचा विषय.
हं
जेवाय काय केलंय?
काय
अरे खायला काय केलंय? गिळलं का नाही सकाळी?
अरे खाणाऱ्याने खाल्लं पण तो काय काम केलं तर तुला सकाळच्याच पारी लगेच जेवाया.
तुला काय रे येऊन जाऊ माझ्या कामाचं पडतंय.
हा उठलं की खायला पाहिजे. केली काढा गोगरी जा खा.
जाऊ दे मरू दे म्हातारे, तू नाही शेनिंग काय.
हा हा असू दी. काय बाई लेकरू तो काय आताची दुनिया. हा पाहुण्याचं पोरगं सांभाळाय आणलं म्हातारे म्हातारे करतोय तुला शेणी. अरे म्हातारे मरशी नाका का नसना त्याच्या नदीला गावऱ्या गेल्यात मग ती नाही राहिली शेण. पण तुम्ही शेण आहे तर बघा ना उद्योग बघते ना आता त्या सुनाचा बी सोमवार. हा तिचा भाऊ हिता आणलाय आणि भावाला वळण लावी ती वय असं. आणि म्हातारे म्हातारे करतय ह्याच मुखाने बोलायचं, आई तरी म्हणायचं आणि म्हातारी तरी म्हणायचं. म्हातारे म्हातारी करतय तीन बाऱ्या. ह्याचा सुंबरच बघते आता मी. ह्यो नाही व्हायचा म्हातारा असाच राहीन भांडा गोरा.